आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
ताहाराबाद येथील मराठा विद्याप्रसारक समाजाचे कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय ताहाराबाद येथे निर्भया कन्या अभियानांतर्गत व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. व्याख्यानासाठी गिरिजा महिला मंच बागलाण तालुका अध्यक्ष वैशाली सोनवणे, अन्याय अत्याचार निवारण समिती राज्याध्यक्ष कल्याणी धोंडगे, गिरिजा महिला मंच जिल्हाध्यक्ष पूजा दंडगव्हाळ, उपाध्यक्ष मीनाक्षी सोनवणे, स्वाती सोनवणे या प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होत्या. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे उपप्राचार्य प्राध्यापक डी जी भामरे हे होते. सदर कार्यक्रमाची दीप प्रज्वलनाने सुरुवात झाली. यावेळी वैशाली सोनवणे व कल्याणी धोंडगे यांनी उपस्थित विद्यार्थिनींना मार्गदर्शन करून समुपदेशन केले. त्यावेळी वैशाली सोनवणे यांनी संघर्षाची वेळ आली तर डगमगून जाऊ नये म्हणून वेळोवेळी इतिहासाची पानं चाळली गेली पाहिजे हे पटवून दिलं. डीपी बदलण्यापेक्षा विचार बदला, नशीबवादी होण्यापेक्षा प्रयत्नवादी व्हा हे अनेक उदाहरणावरून पटवून दिले. तर राज्याध्यक्ष कल्याणी धोंडगे यांनी येणाऱ्या वाईट परिस्थितीशी दोन हात करून त्यावरती मात कशा पद्धतीने करावे व निर्भया अभियानाचे महत्त्व उद्दिष्ट पटवून दिले व महिलांवरती होणाऱ्या अन्याय अत्याचारावरती आवाज उठवण्याबाबत मार्गदर्शन केले. त्यावेळी महाविद्यालयाचे उपप्राचार्य डी सी भामरे यांनी वैशाली सोनवणे यांचा सत्कार केला. कल्याणी धोंडगे यांचा सत्कार प्राध्यापक अनिल बिरारी यांनी केला, तर पूजा दंडगव्हाळ यांचा सत्कार प्राध्यापक महाले सर यांनी केला. मीनाक्षी सोनवणे यांचा सत्कार डॉक्टर जी एम लिंबोळे यांनी केला, तर स्वाती सोनवणे यांचा सत्कार महिला अधिकारी एस व्ही खोडे यांनी केला. तर या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन महाविद्यालयाच्या विद्यार्थिनींनी केले. तसेच दुपार सत्रात करंजाड येथील कॉम्रेड उदाराम तुळशीराम देवरे विद्यालयात विशाखा समिती अंतर्गत आजची सक्षम महिला या विषयावरती अन्याय अत्याचार निवारण समिती महाराष्ट्राच्या राज्याध्यक्षा कल्याणी धोंडगे यांनी विद्यार्थिनींना मार्गदर्शन केले. यावेळी जीवनात येणाऱ्या संकटांचा सामना आत्मविश्वासाने केला पाहिजे असे प्रतिपादन त्यांनी केले. विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री जगताप सर यांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार केला. कार्यक्रमाच्या वेळी विद्यालयाच्या सांस्कृतिक प्रमुख श्रीमती गोसावी मॅडम व श्रीमती कोर उपस्थित होत्या. श्री आहिरे सर यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले व श्रीमती वैशाली सोनवणे यांनी आभार व्यक्त केले. बागलाण वृत्तांतसाठी कल्याणी धोंडगे.